बोला.
व्यवस्थित घ्या, फक्त काय बोलायचं नाही.
चालू
हा.
झालं ना, चाललं.
आता तर सुरुवात झाली आहे.
सुरुवात आहे,
वाकडं का धरा, सरळ धरा.
सुरुवात आहे, बाकी तो अभी खेल बाकी है. बरं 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 असं आहे का? बरं बरं.
हा नाही, व्यवस्थित धरा, व्यवस्थित धरा.
मित्रांनो,
मग
आता घाट येणार आहे.
मला हे डोंगर
थोडं बंद करा आता.
ए, आमची इशू हम्म करायली आहे.
डोंगर बघा. काय काय कोणाला म्हणे
गाडी काय पाय लागलं पाय कसं?
नाही, काय काय विषय नाही. आता कसं असते, आपल्याला दिसायचं आहे ना.
नाही, तसं काय नसतं.
मित्रांनो, बघू शकता मुंबई बेंगलोर हायवेवर खंडाळा पारगावचा सगळ्यात अवघड घाट आता आम्ही कोल्हापूरला जाताना लागलेला आहे.
एवढं वर्ष नाही,
बघू शकता खूपच अवघड घाट आहे. ते वरी सुरू झाला, ते वरी वरी
बाबा आहे का नाही?
एकटंच निघत आहे.
नाही, पुरायचं असणार सगळ्यात आहे का नाही असं?
हा. हं. तेच एक दुकानात
आहे.
पालमला राहायला जातो तिथल्या ते जाऊन येते.
हा, तेच पालमला लोकांना हे आहे.
धरा आता असं धरा व्यवस्थित, काय सगळं दिसावर रोड.
म्हणूनच.
हा, दिव्य घाट आहे.
दिव्य घाट.
नाही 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 नाही
दिवे नाही, दुसराच कोणता तरी आहे.
हा, दुसराच आहे.
खंडाळा घाट.
Ex polar percent nature with the Mahabaleshwar. असा असा धरा की सगळं दिसाव घाट.
हे तर रोड येऊ दे, ते बघच ना तिकडं. ते एका साईडला बघ.
तुम्ही इकडे तिकडे बघू नका, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो सगळं मी.
जंगल
हे नॅशनल हायवे एकशे नॅशनल हायवे अठ्ठेचाळीसवरील मुंबई बेंगलोर हायवेवरील सगळ्यात अवघड
आता राहिलं नाही ते. नाही, आता नाही.
ते असं छोटाले असतात.
घाट खंडाळा घाट आहे.
हा, नाही, लिहिलंय.
सातारा जिल्ह्यातील खंडाळा घाट आहे.
हा, असे राहतात ससे. तेवढे नसतात मोठाले हवा.
आहे चप.
हा.
काय वाटलं जी गाडी चालवते त्याला काय वाटायला का नुसतं? आपल्याला काय वाटत नाही.
हा, पुढं पुढं चला बाई.
तर इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा.
सौंदर्य, निसर्ग सौंदर्य.
आता वाटलं घाटावर
व्यवस्थित बघा की सर, काय तुम्ही बी चांगलं धरा म्हणलं.
घाटात
तळा घाटात
शाण्यानं नाव द्यायचं मग त्याला घाटाला काय काय शाण्यानं नाव द्यायचं त्याला.
दिलेलं आहे, दिलेलं आहे, दिलेलं आहे.
हे गाडा.
कसं काय बसवायला जाळच आहे की पुढं पुढं लय टर्न पॉ टर्निंग पॉईंट आहे.
हा.
बर, आणखी पुढं नाही तर
फक्त धरा व्यवस्थित असं. हा,
हा, धरू का?
आता आपण सुरुवात झाली आहे.
असं काय मला सगळं वाटलं पुढे पुढे जा.
जरा वरी घ्या म्हणजे सगळे दिसतात. आता वरी वरी लय अवघड आहे, पुढं पुढं गाडी हे होत नाही.
नाही, दिसतंय दिसत. टर्न टर्न घेत नाही.
सगळे यावं असं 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 लांब धरलं ना असं सगळे येते.
येते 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 हो.
खंडाळा आहे का?
नाही, नाव काहीतरी दुसरं, आंबे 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 टाक काहीतरी.
हो, आता वाटलं म्हणून म्हणलं.
कोंडा घाट आहे, कोंडा आंबोली, आंबोलीचा कोंडा घाट आहे इकडं असं.
कोंडा ते तिकडं आहे, ते कोकणात.
हो, आलते की.
बघू शकता, हे बेंगलोर हायवे सगळ्यात अवघड घाट आहे.
वय डोंगर बघा पुढे.
चांगल्या चांगल्या गाड्या सुद्धा फेल होतात.
वरी बघ.
हो, आयचर जळून खाक झालेला आहे.
कस काय?
सी एन जी वाला असेल. तुम्ही तिकडे काढा बघा, आपापल्या इकडे बघायचं.
हा, बघावं लागेल. काय काय काय
बघायचं.
अरे
अरे थांबा थांबा,
जात.
सोडा सोडा,
इथं अडकलंय.
अय हा हिला घ्या.
ए, काय झालंय? बस की काय
आता राहू द्या ना, बॅग इथं आहे माझ्याजवळ.
मग
तुम्हाला कुठे बसायचं?
आहे?
तुम्ही इथं बॅग आहे तसं धसका आणत जाऊ की लेकराला बी काचलीच लागल फटकन.
जमाना जमाना ये माई, ये ये.
पटकन त्या बॅगवर बसिलय आणि काच लागला असला तर
हा, द्या आता. हा,
हा, तो काम करायचं बरं.
मी वर साईड काय करावं, कुठं जायचं
चालवा.
वापस करायचं.
असलं काय
व्यवस्थित धरा, सगळं दिसा.
हम्म
वाकडा कोण धरा राहतो.
राईट.
काच
उंच उंच डोंगर.
इथं लागत होतं असा बॅग
बरोबर बरोबर
उंच उंच डोंगर, डोंगरातून येते पाणी.
कसं काय, हे मेन पॉइंट आहे.
हम्म.
हा.
हे आहे टेकडी.
चला.
तुम्ही सर नीट धरा घेऊ, पुढचं मागचं दिसणार.
एवढं लय मोठं आहे.
Right right.
Road बी दिसाव सगळा, रोड रोड दिसाव, गाड्या दिसाव.
हा.
मोदी आहे मा.
काका.
मोदीचा पैसा आहे, मोदीचा पैसा.
काका काका म्हणाले.
इंदिरा गांधी. पाईप कशी फुटते रे?
बरोबर. पाण्याचं.
तुम्ही धैर्य ना तिकडं बघायला.
हा, काय एवढा
आणि मग बघ घेतल्यावर काय होत असते.
बंद झाला, घेतलं.
सरकार
काका.
सरकार कशाला लावेल?
हा, खंडाळा आहे म्हणे, खंडाळा.
नाही, नाव आलं काय घाटात काहीतरी?
आता का दिसलं का शरीर? नाव दिसलं तुला खंडाळा आहे का? हा, मग बरोबर आहे.
हात नको काढू.
हा.
ये मग आमची.
नाही.
सीट बेल्ट लावलाय मी. ते सीट बेल्ट न लावणाऱ्याला आहे ते दंड.
हा ना.
उगाच कोणालाही लाईत नाही दंड. मग टिप्पर हो, टँकरवालं हो.
काय हिडन ब्युटी ऑफ विकास.
मित्रांनो, असा घाट समाप्त झालेला आहे.
लावलाय.
समाप्त झाला.
लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करा.
असं हे गवळ्या झाले कोणी मार्ग काढला असत, रस्ते हे मोदीच्या काळात असे रस्ते का नाही, पहिले रस्ते नव्हते असे.
घाट समाप्त झालेला आहे.
योजना नव्हते असले रस्ते. हा. आणखी आता नाही.
काय पडत?
मोदी दहा वर्ष झालं झालं.
पडेल सावधान.
बाटली अशी बाटली घेऊन गेली असं.
बॉटल बॉटल होती बॉटल.
नाही म्हणून खाली
नाही, दुसऱ्याची.
आता तरी दहा वर्ष झालं, दहा वर्ष झालं.
नाही, पंधरा पंधरा हजार वगैरे.
हा. हा, दहा नाही, दोन चार वर्षात.
पाच वर्ष झाले. दोन चार रोड झाले.
नाही, जुनाच रोड आहे मोठा.
साधे रोड, डबल नाही, काय नाही, सिंगल रोड आहे.
थोडे मधल्या चुका आहेत ते सुधारल्यात, बाकी काही नाही.
हा.
जागी.